नमस्कार शेतकरी मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी आत्तापर्यंत farmer id card काढलं नसेल त्यांच्यासाठी महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला farmer id card काढताना जो काही आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे यावरती तुम्हाला एक OTP घ्यावा लागतो. पण परंतु बऱ्याच जणांना काही कारणामुळे त्यांचा जे काही मोबाईल नंबर लिंक आहे आधार कार्डला तो नंबर त्यांच्याकडे उपलब्ध नसतो, त्यामुळे जे काही OTP आहे ते येत नाही आहे. तर आता अशा स्थितीमध्ये त्यांना काय करायचं आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, आता काही दिवसा अगोदर आपण पाहिलं होतं की आता तुम्हाला बायोमॅट्रिकच्या माध्यमातून जे काही farmer id कार्डसाठी रजिस्ट्रेशन करता येणार आहे. ज्यांच्या आधार कार्डला नंबर लिंक नसेल त्यांचंसुद्धा जे आहे तुम्हाला आता इथे जे काही बायोमॅट्रिकच्या पद्धतीने तुम्हाला जे काही रजिस्ट्रेशन आहे ते करता येणार आहे. अशा पद्धतीचे अपडेट्स त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली होती. तर आता प्रत्यक्षामध्ये जे काही बायोमॅट्रिकच्या पद्धतीने रजिस्ट्रेशन आहे ते farmer id कार्डसाठी सुरू झालेलं आहे. ज्या शेतकऱ्यांना फार्मर रजिस्ट्रेशन करताना OTPचा प्रॉब्लेम येत होता किंवा त्यांच्याकडे त्यांचा मोबाईल नंबर उपलब्ध नव्हता जो आधार कार्डला लिंक आहे, किंवा इतर काही कारणामुळे टेक्निकल प्रॉब्लेममुळे OTP येत नव्हता आणि अशा कारणामुळे त्यांचं रजिस्ट्रेशन करायचं राहिलेलं आहे, अशा शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. आता ते काही संबंधित शेतकरी आहेत त्यांचा बायोमॅट्रिकच्या पद्धतीने आता जे काही CSC centre असेल किंवा आपले सरकार सेवा केंद्र असेल या ठिकाणी जाऊन आपलं बायोमॅट्रिक पद्धतीने जे काही farmer id कार्डसाठी रजिस्ट्रेशन करू शकता. अशा पद्धतीची मित्रांनो ही महत्त्वाची अशी अपडेट होती. तर महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला ही जी काही नोंदणी आहे ती कशा पद्धतीने केली जाते, तर सेम प्रोसेस आहे. बायोमॅट्रिक आधी तुम्हाला बायोमॅट्रिकच्या पद्धतीने व्हेरीफाईड करून घ्यावं लागेल आधार कार्ड. त्यानंतर मोबाईल नंबर कोणताही टाकू शकता तुम्ही, जो तुमचा आधार कार्डला लिंक असेल ते नंबर अवेलेबल नसेल तर दुसरा कोणता नंबर जे आहे तुम्ही घेऊ शकता, कोणाचा किंवा घरातील दुसऱ्या व्यक्तीचा सुद्धा नंबर तिथे यूज करू शकता. आणि जे काही बाकीची प्रोसेस आहे पुढची, जसं की पर्सनल डिटेल असेल, लँड डिटेल असेल, अशा पद्धतीची माहिती भरून तुम्हाला जे काही रजिस्ट्रेशन आहे ते कंप्लीट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला एक रेफरन्स ID किंवा मिळेल, रेफरन्स ID मिळेल, मोबाईलवरती मेसेजसुद्धा येणार आहे. हा ID तुम्हाला मिळेल, त्याची पावती मिळेल. त्यानंतर काही दिवसानंतर 4 ते 5 दिवसानंतर किंवा लवकरसुद्धा होऊ शकते, हे कार्ड तुमचं अप्रूव्ह होईल आणि त्यानंतर तुम्हाला 11 डिजिटचा जो काही सेंट्रल ID आहे तो मिळून जाईल. तसेच तुम्ही स्टेटससुद्धा जे आहे ते अधूनमधून तुमचं चेक करू शकता. अशा पद्धतीची मित्रांनो ही महत्त्वाची अशी माहिती होती या फार्मर रजिस्टर संदर्भात. जे कोणी आपले ओळखीचे शेतकरी मित्र असतील ज्यांची अजूनही नोंदणी झालेली आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अशाच महत्त्वपूर्ण माहिती व नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.